कर्जत बदलाच्या उंबरठ्यावर उभं शहर. वाढती लोकसंख्या, वाढणाऱ्या गरजा आणि नागरिकांच्या वाढत्या अपेक्षा, या अपेक्षांना खऱ्या अर्थाने दिशा देणारं नेतृत्व म्हणजे आमदार महेंद्र थोरवे. आणि या प्रभागातील सर्वात ऊर्जावान, तळमळीने काम करणारं युवा नेतृत्व म्हणजे माजी नगरसेवक संकेत भासे. शिवसेनेतून निवडणुकीच्या मैदानात उतरणारे संकेत भासे यांनी गेल्या काही वर्षात प्रभाग क्रमांक 2चा चेहरा मोहरा बदलून टाकलाय आणि या विकासयात्रेत आमदार महेंद्र थोरवे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन आणि पाठिंबा मिळत गेला. यामुळे सुयोगनगर, साईनगर, सेवालाल नगर, छत्रपती शिवाजी महाराज नगर, समर्थनगर, दहिवली व परिसर या सर्व भागांनी विकासाचं एक नवीन रूप पाहिलंय. प्रभाग क्रमांक 2, विविध संस्कृती, विविध समाज, विविध गरजा यांचं सुंदर मिश्रण. पण गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांना एकच अपेक्षा, मूलभूत विकास. आणि या अपेक्षांची पूर्तता झाली ती संकेत भासे यांच्या सततच्या धडपडीमुळे आणि आमदार थोरवे यांच्या निर्णायक भूमिकेमुळे. दहिवलीतल्या इंजिनिअरिंग कॉलेज रोड हा रस्ता अनेक वर्ष फक्त चर्चेत होता. खड्डे, चिखल, धोकादायक वळण आणि सततचा त्रास यामुळे विद्यार्थ्यांचा प्रवास खडतर होता. संकेत भासे यांनी हा मुद्दा आमदार महेंद्र थोरवे यांच्यासमोर मांडून विद्यार्थ्यांना व येथील नागरिकांना होणारी त्रासाची जाणीव करून दिली आणि एप्रिल 2023मध्ये तब्बल 4 कोटी 63 लाख निधीतून अखेर हा रस्ता पूर्ण झाला. आज हा मार्ग विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित, वेगवान आणि सहजपणे प्रवासाची सोय करून देतो. दहिवली पेट्रोल पंप समोरचा मुख्य रस्ता हा कर्जतच्या महत्त्वाच्या जोडणाऱ्या मार्गांपैकी एक आहे. वाढत्या वाहतुकीचा भार कमी करण्यासाठी तब्बल 4 कोटी 55 लाख निधी खर्च करून हा या रस्त्याचं रुंदीकरण, डांबरीकरण आणि ड्रेनेज तयार झालं. यामुळे वाहतुकीचा ताण मोठ्या प्रमाणात कमी आणि नागरिकांची मोठी सोय झाली आहे. समर्थनगर, सुयोगनगर भागात अंतर्गत रस्ते व गटारांची कामं. 2023मध्ये सुरू झालेली अंतर्गत रस्ते व गटारांची कामं आता पूर्णत्वाकडे आहेत. या भागात अनेक वर्षापासून असलेल्या पाण्याच्या समस्यांवर यामुळे मोठा दिलासा मिळालाय. सेवालाल नगरमध्ये अंतर्गत गटार बांधणीची कामं पूर्ण झाली. तसंच इथे आमदार थोरवे यांच्या सहकार्याने मंदिर बांधकाम सुरू असून स्थानिक तरुणांमध्ये संकेत भासे यांच्याबद्दल प्रचंड विश्वास आणि समर्थन दिसून येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज नगर इथे बंदिस्त गटारं. मे 2023मध्ये सुरू झालेली बंदिस्त गटारांची कामं मोठ्या वेगाने पूर्ण झाली आहेत. यामुळे पावसाळ्यातील पाणी साचण्याच्या समस्येवर पूर्णविराम मिळालाय. शिवाजीनगर परिसरातील वैद्य आवळा सुपारी रस्ता रहिवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि सुरक्षित ठरलाय. याच भागातील शिवसृष्टी उद्यान सुशोभीकरण आणि विकासाचं काम करण्यात आलंय. त्यामुळे हे उद्यान मुलांसाठी खेळण्याची उत्तम जागा आणि नागरिकांसाठी विश्रांती स्थळ म्हणून लोकप्रिय ठरतंय. साईनगर इथे डिसेंबर 2023मध्ये 44 लाख निधीतून पाण्याची टाकी उभारण्यात आली. या कामामुळे पाणी पुरवठा सुरळीत झाला असून नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. दहिवली परिसरातील नाला खोलीकरणाचं काम हाती घेऊन पूर्ण करण्यात आलं. यामुळे पावसाळ्यातील पूरस्थितीची भीती आता कमी झाली आहे. वॉर्डातील अनेक अंधारमय भाग प्रकाशमान झाले. स्ट्रीट लाईटच्या नवीन लाईन बसवल्या गेल्या. महिलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुरक्षिततेचा हा बदल अत्यंत महत्त्वाचा ठरत आहे. विकास फक्त रस्त्यांवर नसतो, तो सामाजिक असतो. आरोग्य शिबिरे, महिलांसाठी कार्यक्रम, विद्यार्थ्यांसाठी उपक्रम, संकेत भासे आणि त्यांच्या टीमने हे कार्य सातत्याने राबवलंय. प्रभाग क्रमांक 2 मध्ये गेल्या काही वर्षात झालेली ही विकास कामं म्हणजे आमदार महेंद्र थोरवे यांचा विकास दृष्टिकोन आणि उमेदवार संकेत भासे यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा यांचं फलित आहे. आज वॉर्ड क्रमांक 2 उभा आहे एका नव्या स्वप्नासोबत, जिथे पुढील पाऊल म्हणजे आणखी विकास, आणखी प्रगती, आणखी समाधान. आमदार महेंद्र थोरवे यांची दूरदृष्टी आणि संकेत भासे यांच्या निष्ठेने केलेली कामं या जोडीने हा प्रवास पुढे नेता येऊ शकतो. तरुण, ऊर्जावान आणि जबाबदार असं नेतृत्व म्हणजे संकेत भासे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली हे तरुण नेतृत्व वॉर्डाच्या प्रत्येक समस्येकडे तत्परतेने लक्ष देतं आणि त्यावर उपायही करतं. म्हणूनच यावेळीही कर्जत नगर परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकवला पाहिजे. आज वॉर्ड क्रमांक 2 सांगतोय, कामं झाली आहेत, कामं दिसत आहेत आणि कामं कायम सुरू राहण्यासाठी महायुतीचं नेतृत्व नगर परिषदेत परत आलंच पाहिजे. विकासासाठी मतदान करा. प्रभाग क्रमांक 2च्या विकासासाठी महायुतीचे उमेदवार संकेत भासे आणि कोयल कान्हेरीकर यांना धनुष्यबाण निशाणीचं बटन दाबून, तसंच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.